महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 27/11/2024 रोजी जारी करण्यात आलेला महत्त्वाचा GR राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत NPS खात्यातील रजेचे रोखीकरण आणि रकमेचे वर्गीकरण करण्याबाबत 2 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 2 डिसेंबर 2024 राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 27 नोव्हेंबर 2024 रोजी रोख पैसे काढणे आणि NPS खात्याबाबतचे दोन महत्त्वाचे सरकारी निर्णय जारी करण्यात आले आहेत. रजेच्या रोख रकमेवरील व्याज निवृत्त कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. श्री सेन डोंगरे, उपजिल्हा शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, यवतमाळ निवृत्त यांच्या प्रकरणी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आदेश जारी केला आहे. या प्रकरणात जानेवारी 2021 ते डिसेंबर 2024पर्यंत 6% व्याजदराने व्याजाची रक्कम भरण्यासाठी रजेच्या रोख रकमेचे एकूण पेमेंट मंजूर केले आहे. व्याजाची एकूण रक्कम 1,74,097 आहे. उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी दिनांक 3/5/2024 रोजी दिलेल्या आदेशानंतर श्री डोंगरे, उपजिल्हा व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, यवतमाळ 8,70,480चे रोख पेमेंट करतील न्यायालयात सादर करण्यात मान्यता दिली आहे. श्री डोंगरे यांच्या निवृत्तीनंतर रजेचा रक्कम अदा करण्यास झालेल्या विलंबाबाबत न्यायालयाच्या आदेशानुसार 6% व्याज जमा खर्चाची रक्कम डोंगरे यांनी देण्याचे निर्देश दिले आहेत. अजूनही चॅनलवर नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत मिळत राहतील.